आपल्याला काळजी दाखा नोटीस बजावलेली आहे पक्षाकडून काय म्हणणं आहे आपल्याला दोन दिवसात आपण उत्तर लेखी उत्तर कळवलं नाही तर कारवाईचा इशारा सुद्धा दिला नाही उत्तर तर मी याच्या अगोदर पण त्यांना बरेचदा दिलेलं आहे आणि मी त्यांना जाप सुद्धा विचारला होता त्या जाप विचारल्यानंतर त्यांना प्रश्न विचारल्यानंतर जे आहे ते आजपर्यंत जे आहे त्यांच्याकडनंच ते कुठलं उत्तर मिळालेलं नाही निवडणुकीच्या अगोदर अशा पद्धतीचे मी आरोप जर केले असते तर कुठं ना कुठं आमच्या पक्षाचं म्हणजे बाकीच्याही नेता कार्यकर्त्यांचं मनोदैर्य जे आहे ते खच्चीकरण झालं असतं तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचे जा आरोप जे मी याच्या अगोदर लावली नाही दोन हजार एकोणीसमध्ये जे आहे फक्त मी चार हजार मतांनी निवडणूक हरलो होतो चार हजार मतांनी निवडणूक हारल्यानंतर पण सन्मान्य नाना पटोली जी सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोलीजी जे आहे त्यांच्या माध्यमातून जे आहे स्क्रीनिंग कमिटीमध्ये जे आहे तीनचं पॅनल जे बनते त्या तीनच्या सुद्धा चार हजार मतांनी हारलेल्या वंटीबाबा शेळकेचं नावसुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये ॲड केलं नव्हतं मी वंटीबाबा शेळकेने ओच्या विरोधात जेव्हा आंदोलन केलं होतं आपल्या स्वतःच्या सरकारमध्ये मी एकोणीस दिवस जेलमध्ये होतो आणि सन्मान्मान्य नाना जी श्पीकर श्पीकर नाना पटोलेजी जी आहे तेव्हा ते स्पीकर होते स्पीकर राहिल्यानंतर जे आहे त्यांच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये जे आहे स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये देवरी बॉर्डरवरती दीडशे लोकांचा हमला गोंदिया जिल्ह्यामध्ये देवरी बॉर्डर येते तिथे दीडशे लोकांचा हमला माझ्यावरती झाला होता माझ्या सरकारमध्ये नाना पटोलेजींच्या सन्मान्य नाना पटोलीजी स सन्मान्य न म्हणता सन्मान्य आर एस एसचे एजंट नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून तहसीलदाराला आणि तिथल्या पोलीस निरीक्षकाला सांगण्यात आलं होतं की बा बंटी बाबा शेळकेला ज्या आर टी ओच्या हो विरोधामध्ये तो आंदोलन जे करून आला त्याच्यासाठी तुम्ही तिथे धरण्यासाठी त्याला परवानगी नका देऊ तिथनं दोनशे मीटर दूरवर गेलो मी तर देवरी बॉर्डरच्या नंतर जे आहे बाग नदी पोलीस स्टेशन आहे छत्तीसगडमध्ये येते सन्मान्य भूपेश बघेलजीच्या माध्यमातून ज्या मला तिथे अनुमती देण्यात आली तिथे मी हे केलं होतं तर याच्यावरून सिद्ध होते बारा दिवसामध्ये सात विधानसभा घेराव ज्या बाजूला विधानसभा आहे सात विधानसभा घेराव बंटी बाबा शेळके करून आला साफसफाई कर्मचाऱ्यांचे हजारो साफसफाई कर्मचाऱ्यांचं त्याच्यात भलं होऊन राहिलं दिव्यांग बांधवांचं भलं होऊन राहिलं त्याच्यानंतरही नाना पटोलेजी आणि त्यांच्या सोशल मीडिया टीमनी म्हणजे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सोशल मीडियाच्या हँडलच्या माध्यमातून सोडाच पण युवक काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या पाठीवरती त्यांनी हात फिरला नाही की नाही कार्यकर्त्यांना तुम्ही लोक चांगलं काम करून आले कुठं न कुठं आमचे नेते राहुलजी गांधी मोह्बतची दुकान लावून राहिले आणि माझे नेते आहे माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे काल आज आणि येणाऱ्या भविष्यात मध्ये सुद्धा राहुलजी गांधी माझे नेते राहणार आहेत ना? ना, पण नाना पटोलेजी जे आहे नाना पटोलेजी ज्या पद्धतीने आर एस एस वाल्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या मनामध्ये लोकांमध्ये द्वेष राहते त्याच पद्धतीने द्वेष जी आहे ती द्वेषाची भावना ही नाना पटोलेजी च्या मनामध्ये आहे आपल्या कार्यकर्त्यांची म्हणून त्या आर एस एस आज एक ट्विट केलेलं आहे की आर एस एस च्या नाना पटोले यांना हटवा आणि काँग्रेस वाचवा काय नेमकं ट्विट केलं आणि काय नेमकं नाही नेमकं म्हणजे हे ज्या पद्धतीने आहे बरेचशा म्हणजे चायशी जादा खेटली गरम आहे सन्मान्य नाना पटोलेजी सॉरी सन्मान्य म्हणता सन्मान्य आर एस एस चे जे नाना पटोलेजी जे आहे त्यांच्या माध्यमातून जे आहे मला शोकॉस नोटीस जो देण्यात आला तर काही लोकांनी चाळीस दादा केटली गरमचे जे नेते राहतात त्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की भैया तुम्ही मीडियाच्या समोर येऊन मुखर नव्हतं व्हायला पाहिजे तर ठीक आहे आपल्या परिवारातली जर गोष्ट आहे तर तुम्ही मला जे स्पष्टीकरण जे या पत्रामध्ये मागितलेलं आहे ते पत्र मला तुम्ही व्यक्तिगत रूपात पाठवलं पाठवायला पाहिजे होतं तुम्ही मीडियामध्ये का बरं तुम्ही हे जाहीर केलं आणि राहिली गोष्ट स्पष्टीकरण ह्याच्या पहिले पण दिलेलं आहे येणाऱ्या भविष्यात सुद्धा मी स्पष्टीकरण देणार आहे आणि राहिली गोष्ट आर एस एस हेडक्वार्टरच्या समोर माझे नेते माझी नेते सन्मान्य राहुलजी गांधी जननेता जननायक राहुलजी गांधी यांचा पुतळा जो आहे आर एस एसच्या मुख्यालयासमोर जर भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसचे स्वयंसेवक जर जाळतात आहे त्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया नाना पटोलेजी देत नाही बाबा शेळके तिथे जे आहे गणवेश आर एस एसचा जाळतो आर एस एसच्या मुख्यालयासमोर चड्डी टोपीची राख जमा करते आर एस एसचे भारतीय जनता पक्षाचे एकशे आठ पार्षद बावीस त्यांचे एम एल एम एल सी हे बाबा शेळकेच्या विरोधामध्ये जे आहे व्हिडिओ तयार करते की बंटी तरको देखलेंगे तर मारेंगे तेव्हा नाना पटोलेजी जे आहे त्यांच्या सीपीसलआर नागपूर शहरातले हे लोक तेव्हा कुठे गेले होते या लोकांनी एकतरी प्रतिकार दिली का पण मी माझ्या नेत्याच्या मानसन्मानासाठी आर एस एसची चड्डी चोपी झाडली त्याच्या टोपीची राख नागपूर ते वाराणसी सांप्रदायिक सोच किंवा पटवारे की राजनिती करणेवाल्या सं आझाद भारतच्या नारा देत नागपूर ते मोदीजीच्या संसदीय क्षेत्रापर्यंत घेऊन गेलो तिथे जाऊन मा विसर्जित केली तेव्हा नाना पटोलीजी कुठे होते नाना पटोलीजी जेव्हा निवडणूक लढत होते सन्मान्य माजी नेते अविनाशजी पांडे सन्मान्य माजी नेते मुकुलजी वासनिक मी युपीच्या चौदा लोकसभेमध्ये होतो जिथे प्रभार सिनियर काँग्रेसच्या चौदा लोकसभा सीटचा प्रियंकाजी गांधी सांभाळत होत्या तिथे मी युवक काँग्रेसच्या माध्यमातून चौदा लोकसभेच्या सीट सांभाळत होतो तिथे नाना पटोलेजींनी आय सन्मान्य आमच्या नेत्यांच्या माध्यमातून मला मला नागपूरात बोलून घेतलं दिल्लीतले वैभव वाली आले होते महाराष्ट्र क्ष सत्यजी तांबे आले होते महाराष्ट्र प्रभारी प्रतिभा रघवनशिंग यांच्या घरी आल्या होत्या कॉंग्रीट डेव्हलपर जिथे राहतात राठेकोलीन चौकामध्ये की म्हणे नाही सर हम आपके लिए काम करने के लिए आहे ते तेव्हा सन्मान्य नाना पटोलेजी सॉरी आर एस एसचे एजंट सन्मान्य नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून बोलण्याला आलं होतं की नाही आपली जरूरत नाही आहे बंटी प्रसार व प्रचार कर रहा अच्छेसे तेव्हा रासुगा लावणार होते सन्मान्य गडकरी साहेब माझ्यावरती आणि सर्वांना माहीत आहे अशा पद्धतीने आम्ही त्यांचं काम केलं त्याच्यानंतर पण जे आहे चार तीनच्या पॅनलमध्ये सन्मान्य नाना पटोलेजींनी नाव टाकलं नाही आणि कुठं कुठं जे आहे दोन हजार एकोणीस नंतर जे आहे काँग्रेस पक्ष हा मध्य नागपूरमध्ये खच्चीकरण करण्याचं काम केलं कार्यकर्त्यांना नेता बनवलं जो कार्यकर्ता आपल्या भूतवरती सक्षम नाही आहे त्याला महाराष्ट्राचा अध्यक्ष बनवलं वेगवेगळ्या सेलच्या माध्यमातून काही बोटावर मोजण्या इतके जे आहे कार्यकर्ते काम करत होते सन्मान्य आमच्या नेत्या प्रियंकाजी गांधी जे आहे आर एस एसच्या मुख्यालयासमोर जेव्हा येऊन राहिले तेव्हा सन्मान्य नाना पटोलीची आहे आपण नाही आले सॉरी आर एस एसचे एजंट नाना सन्माननीय सन्मान्य आपण नाही आले पण आपले कार्यकर्ते आणि आपले नेते कुठे होते बोटावर मोजण्या इतके काय म्हणते कार्यकर्ते होते सन्मान्य प्रियंकाजी गांधी जिथे येऊन राहिल्या आमच्या नेत्या जिथे येऊन राहिल्या तिथे यांनी ताकद द्यायला पाहिजे नव्हती का ज्या दिवशी निवडणुकीचा प्रकार जो झाला हा निवडणुकीचा प्रकार आपल्या सर्वांना माहीत आहे आज बंटी बाबा शेळकेवरती चौरांचे गुन्हे जर दाखल असेल आणि बंटी बाबा शेळकेला निवडणुकीच्या ऐन तोंडावरती जर गैरजमानी वॉरंट येत असेल तर नाना पटोलेजी आपला विभाग कुठे आहे वकील सेल आपण विधी विभाग जो म्हणतो तो विभाग कुठे आहे हा विवाह होता का एकतर्फा जे आहे एकट्याच्या आणि सन्मान्य माझ्या लहान भावांच्या भरोश्यावरती जे आम्ही निवडणूक लढवली मध्य आणि निसट्ट आमचा जा पराभव झाला मागच्या वर्षी आम्ही फक्त चार हजार मतांनी निवडणूक हारलो होतो कारण की नाना पटोले आणि सन्माननीय नाना पटोले सॉरी सन्मान्य न म्हणता सन्मान्य आर एस एसचे एजंट नाना पटोले आणि त्यांचे सी पी एस आर नागपूर शहरातले या लोकांच्या माध्यमातून जे आहे मध्य नागपूरचं संघटन या लोकांनी कमजोर केलं आणि या लोकांनी हात मिळवून केली होती आर एस एसच्या नेत्यांसोबत या लोकांनी हात मिळवून केली होती भारतीय जनता पक्षासोबत अरे इंडिया सन हॉटेलमध्ये जे आहे भारतीय जनता पक्षाचे जे प्रत्याशी आहे सन्मान्य प्रविणजी दटके इरफान काजीला तिथे बोलवतात इरफान काजीसमोर वीस लाख रुपये ठेवतात आणि इरफान काजीला जे आहे स्वतःच्या मोबाईलवरनं किंवा कोणी दुसऱ्याच्या व्यक्तीच्या मोबाईलवरनं सन्मान्य नाना पटोलेजीला फोन लावतात आणि नाना पटोलेजी जे जे सी आहे नागपूर शहरातले त्यांना फोन लावतात की इरफान तुम्हारी तिकीट फायनल आहे हे वीस लाख रुपये पकडो पण तो इरफान काजी तो इमानदार विचार त्याला माहीत आहे की हे जे लोक आहे हे लोक गद्दार आणि हे लोक आर एस एसचे एजंट आहे इरफान सारखे एक बरेचसे लोक आहे ते बरेचसे लोक येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जे आपल्या समोर मी आणणार आहे ते कोणते कोणते लोकांना कशा कशा पद्धतीने यांना ऑफर करण्यात आली होती आणि याच लोकांच्या माध्यमातून जे आहे काँग्रेस पक्षाचं संघटन जे आहे या लोकांनी भारतीय जनता पक्षाला आणि आर एस वाला यांना या लोकांनी विकलं होतं आणि पुन्हा एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो मी आपल्या सरकारमध्ये एकोणीस दिवस जेलमध्ये होतो माझी सरकार होती डरोमतचा नारा माझ्या सन्मान्य नेते राहुलजी गांधी यांनी दिलेला आहे आणि त्यांनी म्हटलं की नाही हमारी सरकार बी अगर गलत अगर करते सरकार के आरोप प्रत्यारोप का काम जो आहे बंटी बाबा शेल्के यांनी राहुल गांधीजी की शिबाई या आपो करणार पडे आम्ही केलं आम्ही एकोणीस दिवस जेलमध्ये होतो एकोणीस दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर जे आहे कधीच नाना पटोलेजी भेटायलाच सोडा आजपर्यंत पाच वर्षामध्ये त्यांचा कधी मला म्हणा किंवा माझ्यासोबत तौसिफ खान नयन थरवडकर हे लोक जे आहे जेलमध्ये होते या लोकांना आजपर्यंत कधी कॉल